रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
आजची ब्रेकिंग न्यूज. देवळा तालुक्यातील निंबोळा येथे प्रथम पुण्यस्मरण निमित्त कीर्तनाचा कार्यक्रम. देवळा तालुक्यातील निंबोळा येथे प्रथम पुण्यस्मरण निमित्त कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आमचे वडील स्वर्गवासीय सुधाकर बापू बाबूराव देवरे यांचे प्रथम पुण्यस्मरण निमित्त जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हरिभक्त पारायण निलिमाताई गांगुर्डे कोटमगाव यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. 27 जानेवारी 2025 रोजी सकाळी 9 ते 11 कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. विजय सुधाकर देवरे व संभाजी सुधाकर देवरे यांच्या राहत्या घरी होईल. आता सहवास नसला तरी स्मृती सुगंध देत राहील. जीवनाच्या प्रत्येक वळणावर आठवण तुमचीच येत राहील. बापूंना भावपूर्ण श्रद्धांजली. आपले नम्र श्री विजय सुधाकर देवरे, संभाजी सुधाकर देवरे, सोपान सुधाकर देवरे, आबाजी सुधाकर देवरे. कार्यक्रमाचे ठिकाण श्री विजय सुधाकर देवरे व संभाजी सुधाकर देवरे यांच्या राहत्या घरी, पाठक कॅनल, निंबोळा. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव. जाहिरातीसाठी व बातमीसाठी व पुण्यस्मरण निमित्त बातमीसाठी संपर्क करावा 8788846586.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.